गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गेल्या 8 दिवसापासून पाणी मिळत नाही. ईदसारखा सण असताना देखील नागरिकांना पाणी उपलब्ध होऊ शकले नाहीये. माता भगिनी पाण्यासाठी घागरी घेऊन रस्त्यावर वणवण फिरत आहेत. एवढ्या गंभीर समस्येतून इचलकरंजी शहर जात असताना इचलकरंजी शहराला पाणी टंचाईच नाही, पाणी टंचाईचा देखावा केला जात आहे. हे आपलं बोलणं हे नागरिकांच्या जखमेवर मीठ चोळणार आहे. इचलकरंजी शहराच्या पाणी प्रश्नाबाबत या शहराचे आमदार प्रकाश आवाडे यांनी आज पत्रकार बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी प्रशासनावर गंभीर आरोप करत असतानाच इचलकरंजी शहरात पाणी टंचाईच नाही, पाणी टंचाई आहे हे दाखवण्यासाठी प्रशासन खोटा दिखावा करत आहे, अशा प्रकारचे वक्तव्य केलं. आपल्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासाठी काही करता आलं नाही, त्यामुळे लोक आता विचारणा करतील. त्यामुळे आपल्या अपयशाचे खापर प्रशासनावर फोडून इचलकरंजी शहराला आता उपलब्ध होणारे पाणी हे भरपूर आहे, वेगळ्या पाण्याची गरज नाही, हे खोटं नरेटिव्ह पसरून पाणी प्रश्नाच्या अपयशातून स्वतःला बाजूला काढण्याचा आमदाराचा हा प्रयत्न योग्य नाही. तर इचलकरंजी शहराला 3 लाख लोकसंख्येसाठी प्रति व्यक्ती 3.5 लिटर म्हणजे फक्त 10.5 लाख लिटर शुद्ध पाण्याची आवश्यकता आहे. हा आपला तर्क आणि आपल्याकडे प्रचंड शुद्ध पाणी उपलब्ध असताना सुद्धा आपण पाणी देत नाही. इचलकरंजी शहराला अतिरिक्त पाण्याची गरजच नाही, अशा पद्धतीचे आपल्या बोलण्यामुळे इचलकरंजी शहराच्या पाणी योजनांसाठी विरोध करणाऱ्यांना तुम्ही आयतं कोलीत उपलब्ध करून देत आहात असं वाटतं. कूपनलिकांद्वारे किंवा शुद्ध पेयजल प्रकल्पाद्वारे नागरिकांना पाणी उपलब्ध करून देणे ही तात्पुरती तडजोड आहे, ही शाश्वत व्यवस्था नाही. असे असताना आपला आग्रह पाहिल्यानंतर शुद्ध पेयजल प्रकल्प चालू करणे हाच इचलकरंजीच्या पाण्यासाठीचा पर्याय आहे असं आपलं म्हणणं दिसतं. तर 5.5 किलोमीटरची पाईपलाईन बदलणे म्हणजे शुद्ध पाणी शहराला मिळेल हा आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी असा प्रकार असून खरंच 5.5 किलोमीटरची लाईन बदलणे गरजेचे होते का, हा वेगळा चर्चेचा विषय आहे. त्यावर देखील वेळ आल्यानंतर स्वतंत्रपणे बोलता येईल. मुळात यापूर्वी या योजनेची सुमारे 12 किलोमीटर लाईन बदलली. ती लाईन बदलत असताना आजूबाजूचे झालेले नुकसान आणि त्याची दुरुस्ती ही मक्तेदारांनी स्वखर्चाने केलेली असताना या आत्ताच्या कामातच होणाऱ्या नुकसानीची भरपाई नगरपालिकेने करण्यासाठी का जबाबदारी घ्यावी, ती दुरुस्ती मक्तेदार का करणार नाही हे न समजण्यासारखे आहे.
तर अण्णा, शहरातील जनता पाण्यासाठी तडफडत आहे. या शहराला शाश्वत स्वरूपाचा पाणी स्रोत उपलब्ध होणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रयत्न करून या शहराला नवीन पाणीपुरवठा योजना आणणे आवश्यक असताना या शहराला पाणीच कमी नाही. केवळ प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे ही परिस्थिती निर्माण होते. अशा आपल्या सांगण्यामुळे एक वेगळा नरेटिव्ह निर्माण होतोय, जो या योजनेच्या विरोधकांना बळ देईल. त्यामुळे इचलकरंजीच्या हितासाठी अण्णा, आपल्याबद्दल आदर ठेवून देखील आपण असे बोलू नये, अशी अण्णा आपणास कळकळीची विनंती आहे.
इचलकरंजी शहराचे विद्यमान आमदार प्रकाश आवाडे साहेब यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या एक पत्रकार परिषदेमध्ये इचलकरंजी शहराच्या पाणी प्रश्नाचा उहापोह करत असताना त्यांनी प्रशासनाला वेठीवर धरण्याचा प्रयत्न केला. ते करत असताना त्यांनी एक विधान केलं की इचलकरंजी शहराला आवश्यक आहे त्यापेक्षा अधिक पाणी शहरामध्ये उपलब्ध आहे, इचलकरंजी शहराला पाणी कमी नाही. त्यांचं हे विधान या आपल्या पाणी योजनेसाठी अडचणीचं होऊ शकतंय. एका बाजूला गेल्या 8 दिवसापासून इचलकरंजी शहरामध्ये पाणी नाही, ईदसारखा सणात माता भगिनी रिकाम्या घागरी घेऊन पाण्यासाठी वणवण फिरत होत्या, अशी परिस्थिती असताना इचलकरंजी शहराला पुरेसं पाणी उपलब्ध आहे, किंबहुना त्यापेक्षा अधिक पाणी आहे असं म्हणणं म्हणजे त्या माता भगिनींच्या भावनांवर मीठ चोळल्यासारखं आहे असं मला वाटलं. आणि म्हणून पाणी अतिरिक्त उपलब्ध आहे असं म्हणणं म्हणजे आपल्या जो शाश्वत नवीन पाणी पुरवठ्यासाठी आपण योजना करतोय त्याला विरोध होतोय, त्या सगळ्या विरोधकांच्या हातामध्ये हे पोलीस दिल्याचा प्रकार होईल. इचलकरंजी शहराचे आमदारच आमच्याकडे भरपूर पाणी आहे आणि पाण्याची आवश्यकता नाही म्हणत असतील तर पाण्यासाठीचं आंदोलन कशासाठी आहे किंवा कशासाठी पाणी पाहिजे अशा पद्धतीचा प्रश्न तयार होऊन ही योजना अडचणीत येऊ शकते. आणि म्हणूनच मी त्यांच्याबद्दल पूर्ण आदर ठेवून काल त्यांना विनंती केली की अण्णा, शहरासाठी पाणी वेळेवर मिळावं यासाठी तुम्ही निश्चित प्रशासनाला जाऊन विचारा, पण शहरात भरपूर पाणी आहे, अन्य पाण्याची आवश्यकता नाही असं आपण म्हणू नका, अशी मी विनंती त्यांना काल केलेली आहे.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.